नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी घरात अगदी थोड्या थोड्या भाज्या शिल्लक असतात आणि मग काय बनवायचा हा प्रश्न पडतो. तर त्याच भाज्या वापरून आज मी तुम्हाला कुकरमध्ये झटपट होणारा असा मसाले भात दाखवणार आहे. तर हा भात बनवण्याकरता मी घरामध्ये अर्धी वाटी मटार आणि कॉर्न शिल्लक होते ते घेतलेलं आहे. एक फुलपात्र तांदूळ लागणार आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची, चार ते पाच लसणीच्या पाकळ्या आणि एक आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे कुकरमध्ये मी एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं हिंग घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, लसूण, आलं आणि हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मटार, कॉर्न आणि टोमॅटो घातलेले आहेत आणि ते सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, आमचूर पावडर आणि एक लाल तिखट घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी धुतलेले तांदूळ घातलेले आहेत. तांदूळ साधारण मी अर्धा तास आधी धुवून ठेवून दिले होते, ते घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतले. आता याच्यात मी अडीच फुलपात्र पाणी घातलेलं आहे आणि आता याला दोन शिट्या करवून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त गरमागरम असा हा भात तयार झालेला आहे. मस्त गरमागरम झटपट कुकरमध्ये होणारा असा हा मसाले भात तयार झालेला आहे. माझ्या घरामध्ये थोडेसे मटार आणि कॉर्न शिल्लक होते, ते वापरून मी आज हा तुम्हाला भात दाखवलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा या व्यतिरिक्त काही थोड्या भाज्या शिल्लक असतील तर त्यासुद्धा वापरून तुम्ही हा भात बनवू शकता. तेव्हा हा जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.